नाही हो, माझा मुलगा आहे. दोन ह्याच्यात ठेवलेलं आहे, वेगवेगळे काय. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे ना मी एकदम असं नट्टापट्टा करून ब्लॉग सुरू करते. त्याचं कारण असं आहे, आज आहे ना मला बरीचशी कामं आहेत, म्हणजे घरातली नाही बरं का, बाहेरची जी कामं आहेत ती मला सगळे आटपून घ्यायची. म्हणजे मला आज आहे ना बँकेत जायचं आहे, दळण ठेवायचं आहे, परत हळद आणून तिला दळायला टाकायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची ॲनिव्हर्सरी येते, तर त्याच्यासाठी ना मला आरूच्या पप्पांना गिफ्ट घ्यायला पण जायचं आहे. तर म्हटलं आज सगळी जी कामं आहे ती आटपून घेते आणि चला बाकीचं काय काय होतं ते तुमच्यासोबत पुढे व्हिडिओमध्ये मी शेअर करतेच. आता माझी तर तयारी झालेली आहे आणि याची तयारी मी अगोदर करून देते. एक नंबरचा नाटकी झालेला आहे पोरगं, एक नंबरचं. काय झालं तुला? काय झालं? आता आहे ना नवीनच शिकलाय, त्याला काही आपल्याला म्हणजे सांगायचं असलं किंवा आपण केलं नाही ना, डायरेक्ट झोपून घेतो आणि असं हे करायला लागतो. आता जसं केलं ना त्याने सेम त्या पद्धतीने करतो तो. चला आता त्याची तयारी करते आणि त्यानंतर निघूयात. ओके, एलिफंट रे. अगं बाई, फिश पण आहे का? काईट दाखव मला, काईट. एलिफंट दाखव, एलिफंट. अरे वा, अरे वा, गुड बॉय. हो दाखव ना, सगळं दाखव मला. भूम दाखव, हत्ती दाखव. तर फायनली आता आहे ना मी आरूची तयारी करून दिलेली आहे आणि वाजलेले आहेत 12:30. तर म्हटलं निघावं आणि शक्यतो तिकडनं आरूचे पप्पा पण येऊ शकतात, पण आता बघू काय होतं. आणि चला, ऊन तर खूप जास्त आहे बाहेर, माझी तर काही निघायची इच्छा होत नाही, पण आता कामं आहेत त्याच्यामुळे निघावंच लागेल, म्हणून चला आता निघूया.
तर बँकेत पोहोचलो आणि बँकेत एवढी जास्त गर्दी होती की खूप जास्त. आता मी जास्त दिवसांनी गेली होती की नेहमी अशीच गर्दी असते ते मला माहीत नाही, पण आरुच्या पप्पांना विचारलं होतं, म्हटलं अशीच गर्दी असते का, तर ते म्हटले तू कधी म्हणजे एवढं आली नाही त्याच्यामुळे तुला माहिती नाही, पण बँकेत नेहमी अशीच गर्दी असते, उलट याच्यापेक्षा जास्त असते. असो, बँकेतलं काम वगैरे झालं आणि त्यानंतर मी ना आरुच्या पप्पांना गिफ्ट घेण्यासाठी गेले. आता हे सगळं वातावरण पाहून तुम्हाला कळालंच असेल की मी काय गिफ्ट घेणार आहे असं. असो, तरी पण तुम्ही गेस करा आणि ज्या दिवशी आमचं ॲनिव्हर्सरीचं आम्ही सेलिब्रेशन वगैरे करू, जे पण काही छोटं मोठं, तर त्या दिवशी मी त्यांना ते देईल आणि त्या दिवशी तुम्हाला ते दिसेल. आणि इथे ना एक गोष्ट क्लिअर करते मी, असं नाही आहे की आपण आपल्या पार्टनरला गिफ्ट दिलं म्हणजे समोरच्याने पण आपल्याला गिफ्ट दिलंच पाहिजे. आता या गोष्टी मला गिफ्ट वगैरे देणं त्यांना आवडतं, बाकी ते माझ्या आयुष्यात आले हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे आणि मला ना त्यांना असं छोटे मोठे गिफ्ट्स वगैरे द्यायला आवडतात. आता मी कधी कधी त्यांना गिफ्ट्स देते, कधी कधी त्यांना मी सरप्राईज देते, असं त्यांच्या आवडीच्या भाज्या वगैरे बनवून वगैरे.
तर आता त्यांना घरी आलो, थोडं फ्रेश वगैरे झालं आणि येताना ना मी याला दही घेऊन आली आणि बघ, आमच्या घरात ना दही सगळ्यांनाच आवडते आणि त्याच्यात पण आहे ना दही पोळी खायला खूप जास्त आवडतं. पण आज आहे ना गुरुवार असल्यामुळे माझा उपवास आहे म्हणून मी ना फक्त दही साखर घेतली, दही पोळी काय घेतली नाही. आणि मला आणि आरूला तर खूप जास्त आवडतं दही पोळी. आणि दुपार असल्यामुळे ना गिरणी पण बंद होती आणि त्यानंतर मला आहे ना हळद पण घ्यायची होती, पण दुकानं पण बंद होती. म्हणजे मला काय ना हळद घेऊन आहे ना बनवून घ्यायची ती गिरणीमध्ये. आणि लास्ट टाइम मला आहे ना सिन्नरला असताना मावशींनी जवळजवळ सगळ्याच याला मदत केली होती, हळद मसाले वगैरे म्हणजे ऑलमोस्ट सगळं मावशीनेच बनवून दिलेलं होतं. आता ना याला खाऊ घालून दिलं आणि झोपवते म्हटलं जरा वेळ. तसं वाजलेले आहेत आता 3:15, झोपवण्याची वेळ नाही आहे. पण मग कसं जर त्याला दिवसभरात मी थोडंही नाही झोपवलं तर तो खूप जास्त चिडचिड करतो. आणि आज गुरुवार असल्यामुळे मंदिरात पण जायचं आहे, स्वयंपाक वगैरे बाकीच्या गोष्टी पण करून घ्यायच्या आहेत मला जाण्या अगोदरच. आणि राहिला विषय हळद बनवायचा, तर हळद मी आता मधीच कसं काय बनवते, तर सध्या ना माझी हळद संपली आहे. आणि लास्ट टाईम मी सिन्नरला असताना ना मावशीनेच मला या सगळ्या वस्तू बनवून दिलेल्या होत्या, म्हणजे हळद, काळा मसाला, लाल चटणी वगैरे. तर बाकीचं सगळं आहे, पण मग हळद माझी संपली आहे. आणि माझी तुम्हाला सांगते जवळजवळ 1 ते 1.5 किलो मी त्यावेळेस हळद घेतलेली होती आणि दळून घेतलेली होती ती घरीच. तर ती मला 2 ते 2.25 वर्ष गेली. तर अजून पण त्याच्यात आहे ना माझा 1 ते 1.5 महिना निघेल एवढी हळद ती मला पुरली. आणि घरी बनवण्याचा मला असं वाटतं हाच फायदा असतो. आणि मी ना पहिल्यांदाच बनवलेली होती त्यावेळेस, पण ती मला 1 ते 1.5 किलो हळद एवढे गेली. आणि तसं आमच्याकडे एवढं कोणी म्हणजे पाहुणे वगैरे येत नाही, फक्त आमचं दोघांचंच असतं, त्याच्यामुळे कदाचित एवढी संपली नसेल ती. तसं आहे ना मी आमच्या दोघांसाठी ना रेडीमेडच आणायची, पण मग एक वेळेस असंच आमचं मावशींचा आणि माझा विषय निघाला होता की मावशी म्हटलं की तू रेडीमेडपेक्षा ना घरी बनवून बघ, तर घरी बनवलेली जी हळद असते त्याचा भाजींमध्ये कलर पण छान वगैरे येतो आणि टिकते पण ती खूप. तर त्याचं मला खरंच प्रचिती आली आणि खूप म्हणजे टिकली ती मला.
आणि
काय होतं ना, मी जर रेडीमेड हळद आणली ना तर ती ना मला फक्त 3 ते 3.5 महिने जाते. आणि ही बघा 1 ते 1.5 किलो आणलेली होती आणि ही मला 2 ते 2.25 वर्ष निघालीत आणि अजून पण आहे. तर म्हणजे हा फरक असतो रेडीमेड आणण्याचा आणि आपण जे घरी बनवतो याचा. त्याच्यामुळेच म्हटलं संपण्या अगोदर बनवून घ्यावं, त्याच्यात तसं 1-1.5 महिना निघेल, पण म्हटलं आपलं बनवून घ्यावं.
दुपारी ना मी आरूला झोका देऊन देऊन अक्षरशः दमले आणि मला डुलक्यायला लागले झोका देता देता. त्याच्यामुळे म्हटलं हा काय झोपणार नाही, त्याला झोळीतून काढला नाही. आता बघू कसा खेळतोय. म्हटलं आता याला झोपवण्यामध्ये काय अर्थ नाही, हा झोपणार पण नाही, त्याच्यामुळे त्याला खेळवलं जरा वेळ आणि स्वयंपाक बनवून घेतला. तर इकडे ना मी मसूरच्या डाळाची भाजी बनवून घेतली आहे, इकडे भात बनवून घेतलेला आहे आणि आता दूध म्हणजे दूध ठेवलेलं आहे दोघांसाठी, म्हटलं दूध वगैरे घेतो. आणि वाजलेले आहेत 5:15, तर म्हटलं दूध वगैरे घेऊन लगेच तयारी करून घेतो, कारण मंदिरात पण जायचं आहे. आणि वेळ होता म्हणून आहे ना मी मसाल्यांचा जो डब्बा असतो आपला तो पण क्लीन करून घेतला. बऱ्याच दिवसापासून माझं चालू होतं, आज करेल उद्या करेल, आज करेल उद्या करेल, पण वेळच भेटत नव्हता. पण फायनली आज थोडासा वेळ होता म्हणून पटपट पटपट त्याच्यातलं सामान काढून घेतलं आणि मस्तपैकी वॉश करून घेतले. आणि तिकडनं येईपर्यंत ते छान वाळते. आणि चला आता दूध वगैरे घेते आणि त्यानंतर तयारी वगैरे करून भेटते. आली का भूम आजींकडून? आजींनी तुला बोलवलं होतं ना, तू गेला नाही आजींकडे खेळायला?
गेला नाही का? नाही गेला तू? का नाही गेला आजींकडे? तुला आजींनी बोलवलं होतं ना? आणि चला आता माझी पण तयारी झालेली आहे. इकडे या महाशयांची पण तयारी करून दिली आणि अगोदरच दरवाजा उघडल्यावर गाडीवर पळाला तो. आरू आणि मी आज मॅच मॅच झालोय थोडं. आणि चला आज थोडा उशीर झालेला आहे मला आवरायला, कारण आरू नेहमीप्रमाणे अजिबात तयारी करून घेत नव्हता. त्याच्या मागे पळून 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 त्याची तयारी करून घेतली आणि त्याच्यामध्ये मला थोडासा उशीर झाला आहे. आणि चला आता बाकीच्या गोष्टींना परत हे होईल.
घरून निघतानाच आहे ना मी दळण घेऊन घेतलं होतं. म्हटलं जाताना गिरणीत ठेवून द्यावं आणि मंदिरातून येईपर्यंत दळण पण होईल आणि तेवढा वेळ पण वाचेल. दळण ठेवलं आणि लगेच मंदिरात निघालो.
आले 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 आले. नाही हो, माझा मुलगा आहे. हा हा, एक फुल दिले ना त्याच्यावर. चल जायचंय ना आपल्याला. अरे हो ना, थांब ना जरा वेळ. ते पाय बाळ पाय तिकडे बघ. जा बाळाला आवाज दे, जा जा दे. कुठे गेला बाळा? तो कुठे चालला काय माहिती आता. ए आरव.
तर आज आहे ना आम्हाला मंदिरात यायला आहे ना थोडा उशीर झालेला होता. म्हणजे आरती वगैरे नव्हती चालू झालेली, पण अगोदर कसं आम्ही येऊन दर्शन वगैरे घेतो, पण आज तसं घेता आलं नाही. डायरेक्ट आरतीला बसलो बाहेर. आणि आज गुरुवार असल्यामुळे ना मंदिरात खूप जास्त गर्दी होती, म्हणून जरा वेळ बाहेर थांबलो. गर्दी वगैरे कमी झाली आणि त्यानंतर आत मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलो.
व्यवस्थित व्यवस्थित पकड.
अरे थांब, मी घेते.
मंदिरातून आलो आणि आता ना हळद घेण्यासाठी आलोय दुकानामध्ये. दोन ह्याच्यात ठेवलेल्या आहे, वेगवेगळी काय कशी दिली हळद? सेम दोघी पण सेमच आहे काय? नको बाळा, नको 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 बाळा, लय बोलका झालायस रे. मग काय करायचं, घ्यायची का ही? पण मग असे दोन ह्याच्यात का ठेवलंय त्यांनी?
दोन्ही असेल ना, याच्यात निवडून निघत असेल, याच्यात निवडलेली दिसते अजून निवडू राहिली असं.
हा असं आहे का? मग हीच घेऊन निवडली. ही पण त्याच प्राइस आहे ना दादा? तर आताच ना घरी आलो, थोडं फ्रेश वगैरे झालो. इकडे जे यांना जेवायला वाढलेलं आहे आणि हळद वगैरे आणलं. आणि तिथे ना सोयाबीन पण खूप छान क्वालिटीचे होते, त्याच्यामुळे सोयाबीन आणले छोटे आणि मोठ्या साईजमधले. आणि सँडलवूडचं आमचं धूप स्टिक संपलेलं होतं, सो मंदिराच्या बाहेर एक स्टोअर आहे तिथून आणलं. आणि आता आहे ना हे डब्बे छान सुकलेले आहेत, डब्बे नाही हे छान वाट्या ज्या आहेत मसाल्याच्या छान सुकलेल्या आहेत, त्याच्यामुळे यांच्यात आहे ना मसाले भरून घेते आणि त्यानंतर बाकीचं सांगते.
आणि आता ना मी सगळे मसाले मसाल्याच्या डब्यांमध्ये भरून घेतले. आणि तुम्ही तो एक वाटी पाहिली, त्याच्यामध्ये ना मी धने पावडर ठेवते, पण मग धने पावडर माझं संपलेलं आहे आणि ते पण बनवायचं आहे मला, पण मला ते आणायला लक्षातच नाही राहिलं बाजारातून, म्हणजे जिथून आम्ही हळद घेतली तिथून. पण सध्या ना माझ्याकडे अर्धा किलोचं अख्ख्या धनाचं पाकिट आहे. आणि धने पावडर जी आहे ना ती मी घरीच बनवते, मिक्सरमध्ये दळून घेते. छान असं 2-3 वेळेस जास्त वेळ फिरवलं ना की छान असं बारीक होतं आणि चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे असं बाजारातनं जसं आपण विकत आणतो ना सेम त्याच पद्धतीने होतं आणि खूप छान टिकतं. आता मी जवळजवळ आहे ना एक 1.5 का 2 किलोचे धने मी दळून ठेवलेले होते, तर ते मला 1-1.5 वर्ष आरामाने निघतात. आणि तुम्ही पाहिलं असेल आता आरुचे पप्पा जेवणाला बसले होते, मी नव्हती बसलेली. तर संध्याकाळी झालेला किस्सा सांगते. सगळं स्वयंपाक वगैरे झाला, दूध घेतलं आणि त्याच्यात ना मला लक्षातच नाही की आज माझा उपवास आहे. आणि नेहमीप्रमाणे जसं मी दूध बिस्किट खाते त्याच पद्धतीने मी बिस्किटं घेतली. पहिले आरूला 1-2 खाऊ घातली आणि त्यानंतर मी जवळजवळ 1 ते 1.5 बिस्किट खाल्लं. आणि मला नंतर लक्षात आलं की म्हटलं आज काहीतरी आहे, मला खायचं नव्हतं. नंतर लक्षात आलं की माझा आज उपवास आहे आणि मला खायचं नव्हतं, त्याच्यामुळे ते तसंच ठेवलं, दूध घेतलं नाही. आणि मंदिरात वगैरे गेलं, म्हटलं बघू आता. आणि मला असं म्हणजे गृहीतच धरलेलं होतं का म्हटलं आता आजचा उपवास तर गेला, आजचा उपवास आपला काही पकडला जात नाही. पण मग तरी मंदिरात वगैरे जाऊन आले आणि तिथे आरूच्या आजींशी बोलली की म्हटलं असं असं झालं. मग त्या म्हटल्या की नाही म्हणे सुटला नाही तुमचा, तो तिथेच तुमचा जो आहे तो उपवास सोडला गेला म्हणे, त्याच्यानंतर तुम्ही आता काही खायचं नाही. तर मंदिरामध्ये ना मी खिचडी खाल्लेली होती थोडी साबुदाण्याची, तर ते म्हटले की तुम्ही अजून 1-2 वाटी खिचडी घ्या, तीच खा आणि याच्यावरच तुम्ही उपवास सोडा, म्हणजे घरी गेल्यानंतर जेवण वगैरे नाही करायचं. त्याच्यामुळे आता आरुचे पप्पाच एकटे जेवणाला बसले होते, मी मंदिरातच उपवास सोडला. आणि आता उद्याच मग आपल्या भाजी भाकराच्या नैवेद्यासोबत सोडायचा. आणि आरुने पण आहे ना साबुदाणा खिचडी खाल्लेली होती मंदिरामध्ये, त्याच्यामुळे त्याने काही एवढं खाल्लं नाही, त्याच्या पप्पांमध्ये थोडं खाल्लं त्याने. आणि चला आज तर काही हळद फोडणं व्हायचं नाही, आता उद्या वगैरे बघते. आणि हळद जी आहे ना ती आम्ही घरीच फोडतो. असं सिन्नरला असताना ना मावशींकडे लोखंडी खलबत्ता होता, तर त्याच्यातच फोडली होती आम्ही घरी. आणि 2 दिवस उन्हात वगैरे सुकू घालायची आणि त्यानंतर गिरणीमध्ये दळून आणायचं. तर आता उद्या वगैरेच बघते. आणि चला तर मग उशीर वगैरे पण झालेला आहे, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care and bye.